सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 9 भाग 6 आणि ओवी संख्या आहे 251 ते 300. जशा लहान मोठ्या फांद्या आहेत खऱ्या, पण त्या एकाच झाडाच्या असतात व ज्याप्रमाणे अनेक किरणे खरी परंतु ती एकाच सूर्याची असतात, त्याप्रमाणे नावे व त्यांचे भिन्न भिन्न स्वभाव याप्रमाणे भेद असलेल्या प्राण्यात अभेद जो मी त्या मला ते जाणतात. अर्जुना, अशा इंद्रियांना गोचर होणाऱ्या भेद प्रतीतीद्वारा ते चांगला अभेद ज्ञानयज्ञ करतात, कारण की ते पुरुष स्वरूपज्ञानी असल्याकारणाने विश्वातील भिन्न भिन्न पदार्थाच्या भिन्न भिन्न ज्ञानाने भेदाला पावत नाहीत. त्या भिन्न भिन्न ज्ञानातून अन्वयदृष्टीने परमात्म्याला ते पाहतात अथवा जेव्हा ज्या ठिकाणी जे जे काही पाहतात ते माझ्या स्वरूपा वाचून दुसरे काही नाही असाच त्यांचा बोध असतो. असे पहा की बुडबुडा जेथे जाईल तेथे त्याला एक पाणी मात्रच आहे, मग राहिला तरी पाण्यातच अथवा नाहीसा झाला तरी पाण्यातच, अथवा वाऱ्याने पृथ्वीचे कण वर उचलले तरी ते पृथ्वीपणाहून वेगळे झाले नाहीत आणि ते वर गेलेले कण जरी पुन्हा खाली पडले तरी ते पृथ्वीवरच पडतात. त्याप्रमाणे वाटेल तेथे वाटेल त्या भावाने वाटेल तेही न व्हावे अथवा व्हावे, पण ते मी परमात्मा आहे असे सर्व जग त्यास अनुभवाने होऊन राहिलेले असते. अर्जुना, ही जेवढी माझी व्याप्ती आहे तेवढाच त्यांचा अनुभव आहे. याप्रमाणे ते अनुभवाच्या अंगाने मद्रूप होऊन अनेक होऊन अनेक आकारांनी वावरत असतात. अर्जुना, जसे हे सूर्यबिंब वाटेल त्याच्या सन्मुख असते त्याप्रमाणे ते पुरुष नेहमी या विश्वाच्या समोर असतात. अर्जुना, त्यांच्या ज्ञानाला पुढली बाजू व मागील बाजू असे नाही. ज्याप्रमाणे वायू आकाशाच्या सर्व पोकळीभर आहे त्याप्रमाणे जेवढा संपूर्ण मी आहे तेच वजन त्याचा सद्भाव असते, म्हणजे तेवढा संपूर्ण त्याचा अनुभव असतो. असे असल्यामुळे अर्जुना, त्यांनी कृतीने जरी भजन केले नाही तरी ते सहजच होत असते. सहज विचार करून पाहिले तर जगातील सर्व पदार्थ मीच आहे, मग कोणाकडून कोठे माझी उपासना होत नाही असे कसे म्हणावे? असे असूनही ज्यांची अशा प्रकारची समजूत झाली नाही त्यांची तशी समजूत न झाल्यामुळेच त्यास हे भजन घडत नाही. परंतु ते असू दे, अशा योग्य ज्ञानयज्ञाने यजन करणारे माझी जे उपासना करतात ते भक्त मी तुला सांगितले. हे सर्व सर्वांच्या द्वारे सदोदित माझ्या एकट्याचे ठिकाणी सहजच अर्पण होत आहे. म्हणजे सर्व प्राणी जे काही करतात ते सर्व मला एकट्याला अर्पण होते, कारण त्या सर्वांच्या रूपाने मीच एक आहे. पण मूर्खांनी हे न जाणल्यामुळे ते सहज अर्पण केलेले कर्म मला प्राप्त होत नाही.
ऋतू, यज्ञ, स्वधा, औषधी, मंत्र, तूप, अग्नी आणि आहुती मीच आहे. त्याच ज्ञानाचा जर उदय होईल तर असे लक्षात येईल, मुळात वेद मीच आहे आणि तो वेद जी जी कर्मे करावयास सांगतो त्या कर्माचे विधानरूप ऋतू यज्ञकर्म देखील मीच आहे. मग वेदात करावयास सांगितलेल्या त्या क्रतुरूप कर्मापासून जो अंग व उपांगसहित सर्व चांगली क्रिया होते, अर्जुना, तो क्रियारूप यज्ञही मीच आहे. देवांना व पितरांना द्यावयाच्या आहुतीचे अन्न व यज्ञाच्या कामी उपयोगात येणाऱ्या सोमादिक अनेक वनस्पती हे मी आहे. यज्ञात उच्चारावयाचे मंत्र व यज्ञाकरता तयार केलेले द्रव्य ही देखील मीच आहे. यज्ञ कर्म करण्याकरता नेमलेला ब्राह्मण मी आहे व ज्यात हवन करतात तो अग्नी देखील माझेच स्वरूप आहे आणि हवन करण्याचे जे जे द्रव्य ते देखील मीच आहे. या जगाचा पिता, माता, पालनकर्ता, पितामह मी आहे. ज्ञेय वस्तू, पवित्र वस्तू, ओंकार, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद हे सर्व मीच आहे. अर्जुना, ज्याच्या अंगसंगाने या अष्टांग प्रकृतीपासून जगाला जन्म प्राप्त होतो तो जगाचा पिता मी आहे. अर्धनारी नटेश्वराचे स्वरूपात जसा जो पुरुष तोच स्त्री असतो त्याप्रमाणे चराचरांच्या बाबतीत माता ही मीच होतो आणि उत्पन्न झालेले जग जेथे राहते व ज्याच्या योगाने जगाचे आयुष्य वाढत होत आहे ते स्थान माझ्या वाचून खरोखर दुसरे नाही. प्राकृती व पुरुष ही दोन्ही ज्याच्या मन ह्या उपाधीने रहित असलेल्या मूळ संकल्पात उत्पन्न झाली तो त्रैलोक्यात विश्वाचा आजा मी आहे. आणि अर्जुना, सर्व ज्ञानरूपी वाटा ज्या गावाला येऊन मिळतात व वेदांच्या चव्हाट्यावर ज्याला वेद्य समजून घेण्याची मुख्य गोष्ट म्हणतात आणि ज्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी वेगवेगळ्या शास्त्रकारांची मते जाऊन भिडली असता त्यांचा आपापसातील परमात्मा स्वरूपाविषयीचा मतभेद नाहीसा होतो व जेथे परमात्म्याचे स्वरूप ठरवणारी शास्त्रे जाऊन पोहोचली असता त्यांची एकमेकात असलेली अनोळखी दूर होते. सर्व शास्त्रे एकाच परमात्म्याचे प्रतिपादन करतात. अशा रूपाने शास्त्रांचा एकमेकांशी परिचय होतो व चुकलेल्या ज्ञानांची ज्या परमात्मा स्वरूपाची ठिकाणी एकमेकांशी भेट होते त्यांची एक वाक्यता होते व ज्या परमात्मा स्वरूपाला पवित्र म्हणतात ते मी आहे. ब्रह्मरूपी बीजाला फुटलेला जो अंकुर व घोष, पराध्वनी, पश्यंती, नाद, मध्यमा व आकार वैखरी यांचे मंदिर असा जो ओंकार तो मी आहे. ज्या ओंकाराच्या पोटात अ उ म अशी अक्षरे होती व ती उपजता क्षणीच तिन्ही वेदांना घेऊन प्रकट झाली, म्हणून ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेद हे तिन्ही वेद मीच आहे. याप्रमाणे वेदाची संपूर्ण परंपरा मीच आहे असे आत्माराम श्रीकृष्ण म्हणाले. विश्रांतीस्थान, भरता, पोषण करणारा, जगाचा नाथ, साक्षी, निवासस्थान, शरण जाण्यास योग्य ठिकाण, जगाचा सुहृदय, जगाची उत्पत्ती, प्रलय, स्थिती, निदान आणि जगाचे अविनाशी कारण हे सर्व मी आहे. हे स्थावर जंगमात्मक सर्व जग महाप्रलय काळी ज्या मायेच्या पोटात साठवते ती माया श्रम पावली असता ज्या ठिकाणी विश्रांती घेते ती परमगती मीच आहे. आणि ज्याच्या योगाने प्रकृती जगते, ज्याने तिचा म्हणजे प्रकृतीचा अंगीकार केला असता ती जगाला प्रसवते आणि जो या प्रकृतीशी तादात्म्य करून गुणांचा सत्व रज तमांचा भोग घेतो, अरे अर्जुना, तो विश्वलक्ष्मीचा नवरा मीच आहे. या सर्व त्रैलोक्याचा धनी मी आहे. आकाशाने सर्वत्र राहावे, वाऱ्याने क्षणभर देखील स्वस्थ राहू नये, अग्नीने जळावे व पाण्याने वर्षाव करावा, डोंगरांनी आपले आसन सोडू नये, समुद्रांनी आपली मर्यादा उल्लंघू नये, पृथ्वीने सर्व प्राण्यांचा भार वाहावा, हे सर्व माझ्या आज्ञेने चालले आहे. मी बोलावयास लावले तर वेद बोलतो, मी चालावयास लावले तर सूर्य चालतो, मी हालचाल करावयास लावले तर जगाचा प्रवर्तक प्राण आपले काम करू शकतो. मी नियम घालून दिल्या कारणानेच मृत्यू हा प्राण्यांचा ग्रास करतो व आतापर्यंत सांगितलेली अर्जुना ही सर्व मंडळी ज्याच्या आज्ञेप्रमाणे चालणारी आहेत असा जो सर्व शक्तिमान या जगाचा मालक तो मी आहे आणि आकाशासारखा सर्वात मिसळून उदासीन राहणारा देखील मीच आहे. या नामरूपाने जो सर्व व्यापून राहिलेला आहे आणि अर्जुना नामरूप यांना जो आपण स्वतःच आधार आहे. पाण्याच्या जशा लाटा होतात आणि लाटात जसे पाणी असते याप्रमाणे तेथे सर्व जगाची रचना केली जाते, ते जगाचे राहण्याचे ठिकाण मीच आहे. या उदाहरणाने जगाचा व आपला अभेद सुचवतात. जो मला एकनिष्ठेने शरण येतो त्याचे जन्म व मरण मी दूर करतो. एवढ्याकरिता शरण आलेल्यांना शरण येण्यास योग्य असा मीच एक आहे. मी एक असून अनेक स्वरूपे धारण करून प्राण्यांच्या वेगवेगळ्या स्वभाव धर्माप्रमाणे जिवंत असलेले जे जग त्याच्या रूपाने वागतो. ज्याप्रमाणे सूर्य हा हे डबके हा समुद्र असा भेद न पाहता वाटेल तेथे प्रतिबिंबित होतो, त्याप्रमाणे हा ब्रह्मदेव व हा कीटक आहे असा भेद न करता मोबदल्याची अपेक्षा न ठेवता ब्रह्मादी सर्व भूतांवर सारखा उपकार करणारा तो मीच आहे. अर्जुना, या त्रैलोक्याचे जीवन मीच आहे. सृष्टीच्या नाशाला व उत्पत्तीला जे कारण ते मीच आहे. बीजापासून फांद्या उत्पन्न होतात व मग ते सर्व वृक्षत्व त्या बीजामध्येच लीन होते. त्याप्रमाणे संकल्पाच्या योगाने सर्वांची उत्पत्ती होते आणि नंतर सर्व संकल्पातच नाहीसे होते. याप्रमाणे जगाचे मूळ बीज जो संकल्प जो सूक्ष्म वासनारूप असतो तो संकल्प कल्पाच्या अंती जेथे सूक्ष्म रूपाने राहतो ते स्थान मीच आहे. ही नामरूपे जेव्हा नाहीशी होतात, वर्ण व व्यक्ती आटून जातात, जातींचे निरनिराळे प्रकार नाहीसे होतात आणि जेव्हा आकाशही नाहीसे होते, तात्पर्य जेव्हा सर्व जगदाकार नाहीसा होतो त्यावेळी वासनारूप संकल्पाचे संस्कार हे पुन्हा जगदाकार रचण्याकरता जेथे अमर होऊन असतात ते ठिकाण मी आहे. हे अर्जुना, मी उष्णता उत्पन्न करतो, मी पर्जन्य थांबवून धरतो व पृथ्वीवर सोडतो. अमर वस्तू, मृत्यू तसेच सत व असत हे सर्व मीच आहे. मी सूर्याच्या रूपाने प्रकाशतो त्यावेळेला हे सर्व आटून जाते आणि मागाहून मीच इंद्र बनून ज्या वेळेला पाऊस पाडतो त्यावेळी पुन्हा आबादानी होते. अग्नी लाकडे खातो, ती लाकडेच अग्नी बनतात. त्याप्रमाणे मरणारे व मारणारे हे दोन्ही माझी स्वरूपे आहेत असे समज. याकरता मृत्यूने घेरलेले जे जे आहे ते देखील माझेच रूप आहे आणि त्याचप्रमाणे न मरणारे जे अविनाश आहे ते तर सहजच मी आहे. आता पुष्कळ बोलून काय सांगायचे, ते सर्व एकदाच सांगतो, लक्षात ठेव. तर विनाशी आणि अविनाशी म्हणून जे पदार्थ आहेत ते मीच आहे असे समज. म्हणून अर्जुना, जेथे मी नाही असे कोणते ठिकाण आहे? परंतु या प्राण्यांचे दुर्दैव कसे आहे ते पहा की मी सर्वव्यापी असूनही ते मला कोठेच पाहत नाहीत. तर मंडळी, पुढील सातव्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.